Hi, welcome back to our YouTube channel. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि समर्था बघा, समर्था हाय कर. थांब दाखवूया, थांब दाखवूया समर्थासाठी डीमार्टमधून काय आणले. ए दाखव. हे बघा, हे समर्थासाठी काल घेतलंय. ए दाखव. हाय, हॅलो कर. हॅलो तसं नाही ग, फोनवाला हॅलो नाही. दाखव मागे हो. नीट घाल ना बाबू. हे आवडलं समर्थाला. हे हे डोक्यात का घालते? सो काल काहीच करायला भेटलं नाही, किराणा वगैरे लावायला भेटलं नाही. जे काय आणलं ते डीमार्टमधून सामान आणले ते लावायला भेटलंच नाही, ते आत्ता लावायचं आहे. आणि हे एक आता छान दिसतं, हे तिला एक घेतलं आहे, हे तिला आवडलं, हे तिने चॉईस केलं आहे. ए चल आता मदत कर मला, सगळं लावायचं आहे ना. काल उपवास होता त्यामुळे काहीच लावायला नाही भेटलं. सगळं आणलेलं तसंच आहे ना बाबू. कडधान्य सगळं सगळं सामान तसंच ठेवलं आहे ना आपण. लावणार तू? हा बोल. सो आता ते सगळं लावायचं आहे आणि मग बाकीची कामं. सो व्हिडिओ कंटिन्यू करा समर्थासोबत. टाटा आहे बघा, लगेच टाटा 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 एक बरोबर जमते तिला. सगळ्यांना टाटा करते ती. हो हो हो, काय झालं काय झालं काय झालं ग तुझ्या डोळ्यात? <laughs> काय झालं?
सर्व डीमार्टमधून आणलेलं सामान लावून घेतलं. त्यानंतर पटकन जेवण बनवलं. आज बनवला होता भेंडी मसाला, म्हणजे कूट टाकून जे बनवतात तेच, आणि त्यासोबत चण्याची आमटी. सगळं लवकरच केलेलं कारण संध्याकाळी पण आम्हाला बाहेर जायचं होतं, म्हणजेच बाजारात जायचं होतं. शनिवारचा बाजार असतो आमच्या इथे, त्यामुळे.
आणि आता मी जाते बाजारात, म्हणजे शनिवार बाजारात. म्हणजे मागच्या वेळी गेलेली पण तिथे काय जास्त काय घेतलं नव्हतं. म्हटलं या टायमिंगला नक्की जाईन. आणि तिथे घेण्यासारख्या बऱ्याच साऱ्या गोष्टी असतात. असं होतं की तिथून निघूच नाही. म्हणजे तिथे गेल्यावर काय प्रॉब्लेम होतो माहिती आहे, जागा खूप कमी आहे तिथे. खूप बाजार म्हणजे मार्केटमध्ये बऱ्याच साऱ्या गोष्टी ना मस्त भेटतात, पण जागा खूप कमी असल्यामुळे ना तिथे काय घेता येत नाही. गर्दी एकदम गर्दी ना, म्हणजे गेल्या गेल्या गर्दी खूप होते, त्यामुळे काही गोष्टी बघता नाही येत. मग त्या दिवशी पण तसंच झालं, म्हणून आज लवकर जाते. बघू आता काय काय घेते ते. नंतर असं झालं आहे की नाही, मी बाजार बऱ्यापैकी बाहेरूनच शॉपिंग जास्त करते. असं स्पेसिफिक दुकानात कधीतरी असं काहीतरी मेन घ्यायचं असेल तरच जाते. आणि बघू, मला प्लाझो वगैरे घ्यायचे आहेत आणि बघू काय काय भेटते. खूप काय काय गोष्टी असतात, दाखवेन मी तुम्हाला. आई पप्पा खाली गेले आहेत समर्थाला घेऊन आणि तिला घेऊन जाणं खूप मुश्किल आहे यार, कारण तिला सांभाळा, ते सांभाळा, पुन्हा गर्दी आणि खूप कंजेस्टेड अशी जागा आहे तिथे, म्हणजे जिथे बाजार लागतो तो. त्यामुळे तिला घेऊन गेलं ना की काही घेता नाही येत व्यवस्थित, पण काय ऑप्शन पण नाही, घरी पण राहू शकत नाही. समर्थाच्या पप्पांना शनिवारची बिलकुल सुट्टी नसते आणि कधी घेऊ पण नाही शकत, त्यामुळे मग तिथे ना तिला घेऊनच जावं लागतं. सो आता जाते मी बाजारात आणि तुम्हाला पण दाखवते मी काय काय घेते ते.
आम्ही आता सर्वजण निघालो आहे बाजारात जाण्यासाठी. आणि इथे बघा, समर्थाला खूप जास्त घाई होती खाली येण्याची, त्यामुळे ती आईपप्पांना लवकरच घेऊन आली आणि बराच वेळ आईपप्पांना बाहेरच खालीच थांबावं लागलं. त्यानंतर आम्ही सर्व निघालो आणि आज समर्थाला पप्पांनी घेतलं होतं. तशी ते आईकडेच जास्त जाते, कधीतरी मग असं बाहेर फिरायचं असेल की पप्पांकडे जाते मग ती. आणि त्यानंतर बऱ्याचशा गोष्टी आम्हाला घ्यायच्या पण होत्या, म्हणून खूप लवकर निघालेले मी पण आणि समर्थ पण. आणि ते बघा, कॅमेरा सुरू असला की तिचा हाय बाय नेहमीच आहे, बघितला की सुरू. आणि फिरण्याच्या नावावर तर खूप खुश असते. त्यानंतर इथे कारगिलच्या बाजारात येऊन पोहोचलो. लवकर आल्यामुळे काही जास्त भाजी वगैरे स्टॉल लावलेले नव्हते, कारण हा डेलीचा बाजार असतो जिथे की भाजीपाला, फळं, त्याच्यानंतर बऱ्याच साऱ्या गोष्टी भेटतात. पण हा बाजार, शनिवारचा बाजार हा एकच दिवस असतो. आणि पोहोचलो आम्ही तिथे. त्यानंतर पहिलंच इथे लेगिन्सचं स्टॉल होतं, नुकतेच लावत होते, कारण बऱ्यापैकी आम्ही घाई करून लवकर आलेलो. त्याच्यानंतर बँगल्स होते, लहान मुलांची चप्पल, शूज, त्याच्यानंतर टॉईज, नंतर पर्स वगैरे भरपूर सारे कपडे असतात. आणि त्यानंतर आई इथे पर्स बघत होती तिच्यासाठी आणि बऱ्याच साऱ्या, म्हणजे मागच्या वेळी पण बघत होती पण तिला आवडली नव्हती, यावेळी पण बघत होतो तिच्यासाठी छोटीशी अशी पर्स. त्याच्यानंतर तिने घेतली एक पर्स. आणि इथे बघा, बाबांकडे जास्त वेळ नाही राहत, लगेच आईकडे गेली. त्याच्यानंतर इथे क्लचर वगैरे होते, त्याच्यानंतर ब्रेसलेट, पिन वगैरे, तिथे बऱ्याच साऱ्या गोष्टी घेतल्या आम्ही. आणि इथे खूप चांगल्या भेटतात, खूप चांगल्या रेटमध्ये. असं नाही की बाहेरच्या गोष्टी आहेत म्हणजे काही व्यवस्थित नसतात, खूप चांगल्या असतात. मी बऱ्यापैकी नेले. त्याच्यानंतर माझ्यासाठी इथे सँडल एक घेतलं. त्यानंतर पुढे गेलो आणि इथे बॅग्स पण छान होत्या. म्हणजे एकीकडे बघितलेले एक बॅग म्हणजे ही नेहमी मी कपडे वगैरे ना, छोटे कपडे वगैरे लहान मुलांचे भरण्यासाठी चांगल्या येतात. 150ला 2 होत्या, त्यामुळे आईने ते 2 घेतल्या. त्याच्यानंतर स्वेटर वगैरे होती, त्याच्यानंतर क्लचर घेतले आम्ही, ते छान छान होते, म्हणजे 10ला 3 असे काहीतरी भेटत होते, तेच घेतले. त्याच्यानंतर इथे बँगल्स बघितले आईसाठी, त्याच्यानंतर ते घेतले पण एक दोन असे चांगले होते.
त्याच्यानंतर प्लाझो घ्यायला आले आणि असे बरेच व्हरायटी होते प्लाझोमध्ये पण बऱ्यापैकी. म्हणजे त्याच्यामध्ये मी दोन प्लाझो घेतले. त्याच्यानंतर इथे शूज बघायला आलो समर्थाला, जे की तिच्या साईजपेक्षा मोठे होते किंवा तिला ते लागू शकतात म्हणून नाही घेतले. त्याच्यानंतर पुढे आलो, हे दुसऱ्या प्रकारचे प्लाझो होते. तिथेही मी एक दोन प्लाझोज घेतले. आणि इथे खूप छान अशी लहान म्हणजे मोठ्यांची लहानांची टॉप्स भेटतात, खूप छान असतात आणि 150, 200, 250पर्यंत असतात. जशी त्याची क्वालिटी असेल तशी त्याची प्राईज असते. त्याच्यानंतर ते बघितले, त्याच्यातले पण मी एक दोन टॉप घेतले आणि त्यानंतर मग घरी जायला निघालो. घरी जाताना वाटेतच इथे चहा भेटते, जी की पप्पांना दिली मी चहा. आणि असा संपला आमचा आजचा दिवस. I hope तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय आणि आमच्या व्हिडिओला असंच प्रेम द्या.